हो, परत गेला आहे आणि आता समर्थचा खेळाडू तनिष चढाई करताना.
हे चॅनल
Empty raid.
झाला?
आता आला नाही.
हा, आता
दोन्ही संघ फार सावध रीतीने खेळत आहेत. एम्प्टी रेड होते आहे.
हा.
परत एकदा empty raid. Do or die आहे.
घेतला आता, घेतला. फेका त्याला, फेका तिकडे.
आणि रेड फसलेली आहे समर्थाची.
आता.
आणि तानाजीची रेड फसलेली आहे. एक गडी बाद. Point to समर्थ. समर्थाचा खेळाडू चढाई करताना. 3 पॉईंट. 3 पॉईंट मिळालेले आहे समर्थाला. आणि इथे स्कोअरची बरोबरी झालेली आहे तानाजी आणि आष्टीच्या. तानाजीचा खेळाडू चढाई करताना. आणि रेड, एम्प्टी रेड परत जाताना. समर्थाचा खेळाडू किट नंबर 1.
घ्या, उचला, उचला.
सुंदर, सुंदर पकड तानाजीतर्फे. Half time, ground change, court change.
अमरभाऊ चव्हाण यांनी यावं माझ्याकडे. अमरभाऊ चव्हाण स्टेजवर नाही, इथेच आहे तुमच्या काठाने या.
कसं करतो?
इकडे येऊन जा मग. नाही, दोन्ही इथून याच्या समोरून, माझ्या समोरून अलग होऊन जा. भाऊ, येऊन जा इकडे सगळे.
एक मिनिट.
डोकं नाही आलं पाहिजे. दादा, तुझा मोबाईल मागे घेऊन घ्या आता.
हो, हो, एक मिनिट.
लाईव्ह तर नाही आहे. डोके नाही झाले पाहिजे. डोके येते ना, हे बा.
आपण हे भव्य दिव्य असे कबड्डी सामने इथे पाहतो आहे. हे सामनेकरिता प्रथम पारितोषिक 51,001 रुपये, द्वितीय पारितोषिक 31,000, तिसरे पारितोषिक 21,000 रुपये इथे प्राप्त झालेले आहेत.
पकड एक मिनिट.
आणि असेच भरघोस सामने अजून आपल्याला उद्यासुद्धा पाहायला मिळणार आहेत. या संपूर्ण सामन्याचं लाईव्ह प्रक्षेपणसुद्धा आपल्या यूट्यूबवर चालू आहे.
इकडे लाईव्ह आहे ना बे? इकडे लाईव्ह, तिकडे हे यूट्यूब चॅनल.
स्क्रीनवरचा लाभ घ्या, चांगले चांगले चेहरे पाहायला मिळतात. दरम्यान सामना सुरू होतो आहे. तानाजीचा संघ चढाई करतो आहे. किट क्रमांक 9. हा कबड्डीचा खेळ म्हणजे सुंदर असा मैदानी खेळ आहे, ज्यामध्ये बल आणि बुद्धी दोघांचेही ताळमेळ साधला जातो. समर्थाचा खेळाडू किट क्रमांक 5 चढाई करताना. एम्प्टी रेड. तानाजीचा खेळाडू क्रमांक 4 चढाई करताना. एक खेळाडू बाद समर्थाचा. टेक्निकल.
अरे रे रे, आरामानं रे. अरे रे, आरामानं.
सावकाश, खेळ भावनेने खेळा सर्व खेळ. आणि आपल्या मराठीमध्ये म्हणतात पाठी बसली. 2 अधिकचे पॉइंट समर्थच्या टीमला मिळालेले आहेत. तानाजीचा खेळाडू चढाई करताना. ऑफिशियल टाइम आउट घेतलेला आहे. लाईनमन, रेषा करा थोड्याशा व्यवस्थित पटाकन. हा, दरम्यान अशा रिकाम्या वेळामध्ये स्क्रीनवर लक्ष असू द्या, कोणाचा चेहरा येईल हे सांगता येत नाही. छान सुंदर सुंदर चेहरे आपल्याला तिथे पाहायला मिळतात. कोणी विवंचनेत, कोणी आनंदात, कोणाची टीम हारत आहे, कोणाची टीम जिंकत आहे, हे संपूर्ण हे बघा, एकमेकाला सांगा.
आम्हाला हलकी तरी टीम पाहिजे बाबा. बोंबलन ना त्या. पुन्हा पलटून गेलं तिकडे. नाही, ते नाही. ते आलेच नाही.
या सामन्याच्या आयोजनाकरिता समर्थ कर्ला क्रीडा मंडळाला गावकऱ्यांचं आणि आश्रयदात्यांचं फार फार सहकार्य लाभलेलं आहे. असंच सहकार्य सदोदित आपल्याला लाभत राहो अशी मी अपेक्षा करेन. माननीय मकरंददादा देशमुख हे सुद्धा उद्याच्या कार्यक्रमाला हजर राहतीलच. आणि दरम्यान सामना सुरू होतो आहे. समर्थचा खेळाडू चढाई करताना.
आणि एक पॉइंट समर्थाला मिळालेला आहे. तानाजीचा किट क्रमांक 4
झाला का बंद तिकडलं?
नाही.
चढाई करताना.
आपण जाऊ ना आता.
बल्ले मारते रे.
आणि हा तानाजीचा खेळाडू हा बाद झालेला आहे.
आरामानं.
समर्थचा खेळाडू चढाई करताना, फार सुंदर अशी चढाई.
अंपायर.
जर्सी क्रमांक 9 तानाजीचा खेळाडू.
Umpire, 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 umpire.
आणि रेड फसलेली आहे तानाजीच्या खेळाडूची. एक पॉइंट पुन्हा समर्थच्या खात्यामध्ये. आणि सुंदर चढाई अंकित परतेती यांची. समर्थाला पुन्हा एक पॉइंट. तानाजीचा खेळाडू चढाई करताना. समर्थचा खेळाडू अंकित परतेती, सुंदर चढाई, दोन खेळाडू त्यांनी बाद केलेले आहे. टेक्निकल. हा. ही रेड do or die आहे. खेळाडू बाद करावाच लागेल, अन्यथा तो स्वतः बाद होईल. प्रोचा नियम आहे. आणि अशा रीतीने गडी बाद आणि प्लस 2 पॉईंट अशी समर्थाला आणखी लीड मिळालेली आहे. आपल्या मराठी भाषेत पाटी बसली.
कम बसला.
पाटी बसली म्हणतो की नाही आपण? पाटी बसली. हा, तर खेळ सुरू पुन्हा पुढे. समर्थाचा खेळाडू सुंदर सुंदर असं गडी बाद केलेला आहे तनिष नानने.
हा, तनिष आणि सुंदर उचललेला आहे.
अरे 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 अरे, काहून रे असे करतात रे?
शांत शांत डोक्याने खेळा थोडस. आणि हा जो खेळाडू क्रमांक 8 आहे समर्थचा तनिष नान्हे, ह्या चालू वर्षी आपला युनिव्हर्सिटी प्लेअर म्हणून खेळलेला आहे.
हॅलो.
त्याचं सर्व गावातर्फे अभिनंदन. आणि सुंदर अशी चढाई करताना
चालू असलेला सामना श्री समर्थ कला क्रीडा मंडळ आष्टी वर्सेस तानाजी आष्टी.
धन्यवाद, धन्यवाद अभिभाऊ, धन्यवाद.
आणि भरपूर अशी गुणांची आघाडी श्री समर्थ कला क्रीडा मंडळ आष्टी यांच्यातर्फे. तानाजी क्रीडा मंडळ आष्टी यांच्या कोच आणि टीम मॅनेजमेंटला विचार करावा लागेल, या फसलेल्या सिच्युएशनमधून आपल्या संघास कसे वर काढायचे. बघूया किती गुण मिळवते आपल्या संघासाठी चढाई करताना.
अरे अरे,
तेवढा सुंदर टॅकल श्री समर्थ कला क्रीडा मंडळ आष्टीतर्फे
डोक्याला लागलं.
आणि हा बाद होणारा खेळाडू धनंजय निंबेकर, राजेंद्र निंबेकर, राजेंद्र निंबेकर हे उत्कृष्ट कबड्डी खेळाडू होते आहे, त्यांचे चिरंजीव.
आणि पब्लिकची डिमांड आणि One self out, out of bounce. एक डिफेंडर कटलेला आहे. Single point Shri Samarth Ashti.
Umpire umpire.
वा, सुंदर असं टॅकल श्री समर्थ आष्टीतर्फे. आणि आज आपल्या आष्टीमध्ये सुंदर असे हे सामने. वा वा वा, 2 + 2 all out, 4 point Shri Samarth Ashti all in. शेवटचे 5 मिनिट, अंपायर्स कॉल आणि उत्कृष्ट अंपायर आज या आपल्या आयोजनाला लाभलेले आशुतोषजी किटुकले, संकेतजी सहारे, रोहनजी मरापे, आदित्यजी चौधरी, अभिषेकजी यादव, ऋषिकेशजी पोकार, सर्व तज्ज्ञ, तत्पर आणि निर्णय क्षमता असणारे
हा गोपाल गोपाल.
आणि तसेच आमचे ज्येष्ठ खेळाडू अमरभाऊ चव्हाण यांचं सुद्धा आम्हाला सुंदर असं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
आणि चढाई करताना आमच्या क्रीडा मंडळाचे खेळाडू ऋषिकेश.
आरामानं, आरामानं, आरामानं रे.
सुंदर टॅकल, सिंगल पॉइंट तानाजी. आणि चढाई करताना तानाजी आष्टीचे खेळाडू.
नाही कटला, नाही कटला.
अरे ओके, ओके. सुंदर अशी ढाय आणि तेवढी सुंदर सपोर्ट. शेवटचे 4 मिनिट, अंपायर्स कॉल. सुंदर अशी समजदारीने सजलेली रेड श्री समर्थ आष्टीच्या रेडरकडून. भरपूर आघाडी श्री समर्थ आष्टी संघाकडे. आणि चढाई करताना पुनश्च तानाजी आष्टीचा 4 नंबरचा खेळाडू. वा वा वा, सुंदर अशी पकड, कव्हर कॉम्बिनेशन.
हवेत उचलून राहिले.
आणि चढाई करताना पुन्हा शेवटचे 3 मिनिट. अंपायरचा कॉल आहे, शेवटचे 3 मिनिट. वा वा, सिंगल पॉइंट तानाजी आष्टी.
बस रे, बस रे, बस रे, बस रे.
सिंगल पॉइंट श्री समर्थ आष्टी. चला ठीक आहे, टीम सदस्य मॅनेज करा काय. ओके, चालू असलेली रेड श्री समर्थ आष्टी संघाची, तानाजी आष्टी या संघावर. सुंदर अशी रेड, अयशस्वी श्री समर्थ आष्टीचे खेळाडू. चढाई करताना पुन्हा आष्टी संघाचे खेळाडू, समर्थ आष्टीचे. अंपायरचा कॉल, शेवटचा 1 मिनिट, बघू किती गुण मिळवते आपल्या संघासाठी.
हा?
1 पॉइंट.
पाठवून दे घरी.
सिंगल पॉइंट. अयशस्वी प्रयत्न समर्थ क्रीडा मंडळ आष्टीच्या खेळाडूचा. मॅच संपलेला आहे. श्री समर्थ आष्टी विजयी झालेले आहे. तरी विजयी संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि आजचं सेशन इथे समाप्त झालेलं आहे. तरी माझी समस्त ग्रामवासियांना विनंती आहे की उद्याला खूप सुंदर प्रेक्षणीय सामने आपल्या सर्वांच्या सोयीमध्ये सकाळी 9 वाजता चालू होतील. आपण सर्वांनी अवश्य या आयोजनाचा आनंद घ्यावा. सुंदर असे सामने.